Shaadi.com या ॲपवरून ओळख झाल्यानंतर 24 जानेवारी 2022ला विवाहितेचा मुस्लिम पद्धतीनुसार संशयित आरोपीसोबत विवाह झाला होता. तेव्हापासून आजपर्यंत पीडितेचा पतीसह तिचे सासू सासरे यांनी बिहार आणि कॅनडामध्ये शारीरिक मानसिक छळ केल्याचं फिर्यादीत म्हटलं होतं. नवा व्यवसाय सुरू करण्याकरिता माहेरच्या विवाहितेनं पैसे आणून दिले नाही म्हणून सासू सासऱ्यांसह पतीनं शिवीगाळ, मारहाण करीत छळ केला. तसंच लग्नात मिळालेले 8 तोळ्यांचे दागिने देखील बळजबरीनं हिसकावून घेतले होते आणि त्यानंतर तिला घरातून हाकलून दिलं होतं. त्यानंतर पतीनं लेखी स्वरूपात स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये स्वाक्षरीसह 3 तलाकाचं पत्र कुरिअरद्वारे पाठवलं होतं. त्यानंतर पीडित महिलेनं महिला सुरक्षा शाखेकडे अर्ज केला होता. याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी माहिती दिली आहे.
यांनी दिली.
पीडित आणि तिचा नवरा जो आहे त्यांची 2020मध्ये शादी.कॉमवर ओळख झाली होती. त्यावरून त्यांनी 22मध्ये लग्न केलं होतं. तिचा जो नवरा आहे तो कॅनडामध्ये तेव्हा होता. त्याने भारतात येऊन तिच्याशी लग्न केलं आणि तो पुन्हा कॅनडात गेला. तो परत आल्यानंतर ही सांगत होते की एक तर मला तिकडे ने, नाही तर मग इकडे व्यवसाय करू. त्यांनी सांगितलं की व्यवसायासाठी पैसे लागतील, मग ते पैसे तू घेऊन ये. त्या कारणावरून तो शारीरिक मानसिक छळ ते आणि त्याचे आईवडील करत होते. त्याबाबत त्या महिलेने तक्रार दिलेली आहे आणि त्यात तिने असंही म्हटलं आहे की याने मला तिकडे असतानाच मला कुरिअरने मला तलाक पाठवली आणि भारतात परत आल्यावर सुद्धा समोर देखील त्याने तलाक दिली. 3 तलाकचा हा गुन्हा आणि IPC जुना 498 याप्रमाणे गुन्हा दाखल आहे.